काल दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी मित्रनगर शेळगी येथील निर्मल डेव्हलपर यांचे मोकळ्या जागेमध्ये युवराज प्रभुलिंग स्वामी वय 20 राहणार शिवगंगा नगर राजू आलुरे यांच्या घराच्या मागे शेळगी तालुका उत्तर सोलापूर या तरुणाचा खून झाल्याची घटना उघडकीस आली होती. सदरील घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याबाबत भाऊ नागेश प्रभुलिंग स्वामी वय 18 राहणार शिवगंगा नगर शेळगी सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजय उर्फ सोनू बनसोडे राहणार आदर्श नगर सोलापूर तसेच सुजल मरबे राहणार थोबडे नगर शेळगी सोलापूर यांच्या विरुद्ध भारतीय न्याय कलम 103(1), 3, 5 याप्रमाणे जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत हकीकत अशी की फिर्यादीचा भाऊ युवराज यांचे मित्र विजय उर्फ सोनू बनसोडे तसेच त्याचा मित्र सुजल मरबे असे दोघे मिळून फिर्यादीचा भाऊ युवराज यास फिर्यादीच्या घरापासून त्यांच्या मोटारसायकलीवर बसून घेऊन मित्रनगर शेळगी येथील निर्मल डेव्हलपर यांच्या मोकळ्या जागेत घेऊन जाऊन पाठीमागील झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्या मोकळ्या प्लॉटचा नंबर दर्शविण्यासाठी वापरलेल्या स्टीलच्या स्टँडने फिर्यादीचा भाऊ युवराज यांच्या कपाळावर, डोळ्यावर व डोक्यात तसेच तोंडावर जोरजोरात मारून त्यास गंभीर जखमी करून त्यास जीवे ठार मारल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा अधिक तपास दुय्यम पोलीस निरीक्षक शेख हे करीत आहेत.
माझं नाव प्रभुलिंग बसवराज स्वामी, मुलाचं नाव युवराज प्रभुलिंग स्वामी. आणि दुपारी 3:30 वाजता त्याला बहिणीच्या हातात 300 रुपये देऊन बाहेर गेलेला आहे. बाहेर गेलेला मग मित्राला म्हणून गेलाय. मग त्यांची बहीण विचारली कुठं चालला म्हणलं तर माझ्या मित्राला मी जाऊन येतो, रिक्षा घरासमोर आहे, टू व्हीलर घरासमोर आहे. मग संध्याकाळी 6 वाजता आमच्या घरचे फोन केले. फोन केल्यावर स्विच ऑफ दाखवलं. स्विच ऑफ दाखवल्यावर मग हिने सर्व आमच्या गल्लीतले पोरं हुडकायला चालू केले. चालू केल्यावर मग यांना बी सापडले नाही. मग एका कोणचा मुलगा नेलता त्याला फोन केले. फोन केल्यावर ना मग त्यांनी म्हणलं असं असं पत्ता दिला का कोणचा ना निर्मळ हॉल. तिथे गेल्यावर मग मी रिक्षा लावलो. रिक्षा लावलीपर्यंत साहेबाची गाडी आत होती.
माझं नाव नागेश प्रभुलिंग स्वामी आणि माझा भाऊ 3-3:30 वाजता घरी आला. मग घरी आल्यावर रिक्षा लावला. रिक्षा लावून बाहेर जातो म्हणला, बहिणीच्या हातात 300 रुपये देऊन गेला. मग ते ज्ञानेश्वर घंटे अजून ते सुजल आडनाव काय ते होतं,
कामत, सुजल कामत.
सुजल कामात त्यांनी दोघंजण मिळून गाडीवर बसून घेऊन गेले. निळी ॲक्सेस होती आणि गेले ते गेले, बाहेरच गेले. मग मी कामं हे मम्मीला सांगितलो, मम्मी मला फोन कर म्हणली. मी तेव्हा त्यांना फोन केला, मग दोघांना बी नंबर बंद लागला. ते सोन्याला बी लावले, मग सोन्याचा नंबर ते घंटेकडनं घेतले. घंटेकडनं घेतल्यावर घंटे म्हणला तू घरापाशी ये. घंटे म्हणल्यावर घरापाशी येत नाही म्हणला त्याने, डायरेक्ट निर्मल डेव्हलपर्सपाशी ये म्हणला. मग तिथं जाऊन म्हणल्यावर बघडल्यावर काय आमच्या भावाचा मृत्यू सापडला.
कारण वगैरे काय होतं?
कारण काय नव्हतं, परवा दिवशी काय भांडणं झाले होते म्हणते सोन्या बनसोडे ते
हं.
ते आंबेडकर जे हे ज्या दिवशी.
कशामुळे भांडण झालं ते काय कल?
तेव्हा भांडणं झाले. ते काय कांचन मैदानमध्ये विट्टू दांडूमुळे भांडणं झाले ते म्हणा, त्याच्यामुळं मारलो म्हणताय त्याने.
हं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.